नमस्कार. मायाने ऋषिकेशचा जीव तर वाचवलेला असतो, पण माया तिथून पळून जात असते. इकडे लताच्या कानावरती ही बातमी पडलेली असते, तेव्हा लता खूपच चिडलेली असते. लताने मायाची खोली चेक केलेली असते आणि तिला त्या खोलीमध्ये वेगळेच कपडे सापडतात. तेव्हा मात्र लता स्वतःशीच बोलते, खूपच भयानक काहीतरी आहे. ही माया दिसते तशी नाही. ही मला फसवते किंवा माझ्या जानकीपासून लांब ठेवण्याची कामं करते. आणि तेवढ्यात तिला न्यूजसुद्धा कळालेली असते की ऋषिकेशचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि तिथे एका मुलीने रक्त दिलंय. तेव्हा लगेच लता हॉस्पिटलला जायला निघते. ती लपत छपत हॉस्पिटलमध्ये पोचते सुद्धा आणि त्याच वेळेला मायाची धडक तिला लागते. माया तिथून लगेच पळून जात असताना लता तिचा गच्च हात पकडते आणि तिला फरफटत आणून जानकीच्या पायावर टाकते. तेव्हा सौमित्र मोठ्याने बोलतो, लता काकी तुम्ही? तेव्हा मात्र जानकीचं लक्ष लतावरती जातं आणि ती मोठ्याने ओरडते, आई. तेव्हा लगेच लता बोलते, जानकी जानकी बाळा, तुझ्या संसारात ढवळाढवळ करण्याचं काम ही मुलगी करते. अगं हिचा आणि तुझा संबंध काय आहे? जानकी बाळा बघ. तेव्हा जानकी तिच्याकडे बघते. तेव्हा जानकी बोलते, माया तू का तू माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करतेस? म्हणजे माझ्या खिडकीतून वाकून बघणारी तूच होतीस, ऐश्वर्यातर्फे घटस्फोटाचे पेपर पाठवणारी तूच होतीस. खरं तर मी तुला ओळखलं होतं तुझं ते चिन्ह बघून, पण तरीसुद्धा मनात असा प्रश्न निर्माण झाला नाही की तू परत आलीस. अगं तू सुटलीसच कशी जेलमधून? तेव्हा लगेच माया हॉस्पिटलमध्येच जानकीवर अटॅक करते आणि म्हणते, जानकी जानकी तुला सोडणार नाही. तुझ्यामुळे माझ्या आयुष्याची चौदा वर्ष वाया गेली. जानकी तुझ्यामुळे तुझ्यामुळे मला चौदा वर्ष जेलमध्ये राहावं लागलं. लता मोठ्यानी मायाला धकलते आणि म्हणते, माया गप्प बस. जानकीमुळे तुला चौदा वर्ष जेलमध्ये राहावं लागलं असं जर का तू म्हणत असशील तर त्याच्यामागे कारण असणार. माया तू एक नंबरची खोटारडी आहेस, माझ्याशी विश्वासघात केलास. त्यावेळेला लगेच माया बोलते, मी तुमच्याशी विश्वासघात नाही केला. खरं तर तुम्ही एक नंबरच्या खोटारड्या निघालात, खोटारड्या. कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? तुमची लायकी तरी आहे का? खरं सांगायचं तर तुमचा जीव वाचवला हेच चुकलं माझं. त्यावेळेला जानकी बोलते, हे बघ माया, तू असं का वागतेस मला कळत नाही. तेव्हा सुद्धा मी तुला समजावलं होतं, तेव्हा सुद्धा मी तुला ताकीद दिली होती, माया सुधार, पण नाही, तुला सुधारायचं नाही तर तुला माझ्या आयुष्यात लुडबुड करायची आहे, माझं आयुष्य तुला कायमचं संपवायचं आहे. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा मात्र माया चिडलेली असते.
माया मोठ्याने ओरडते, बस पुरे, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही, हा विषय आता संपलाच आणि प्लीज हा विषय आता इथल्या इथे स्टॉप करा. तेव्हा मात्र माया मोठ्याने बोलते, आता सर्व संपलंच, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही आहे. त्यावेळेला लगेच लता बोलते, पण जानकी झालं काय होतं की हिला चौदा वर्ष जेलमध्ये जावं लागलं? तेव्हा लगेच जानकी बोलते, आई आई मी तुला नंतर सर्व सांगेन, कारण ही गोष्ट खूपच भयानक आहे. आई मी तुला आता काहीच सांगू शकत नाही, पण वेळ आली की मी तुला याचं उत्तर देईन. तेव्हा मात्र तिला काय बोलावं तेच कळत नसतं. ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, जानकी तुला सोडणार नाही मी. तेव्हा जानकी बोलते, बस कर, तुझी नाटकं आता बस कर, खरंच तुझ्या या नाटकांचा कंटाळा आला कंटाळा. तेव्हा लगेच मोठ्यानी माया बोलते, जानकी आता सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, तुझे दिवस भरलेत. जानकी ही माया फक्त आणि फक्त सूड उगवण्यासाठी परत आले, तुला उद्ध्वस्त करण्यासाठी परत आले. तेव्हा मात्र माया अशी बोलतात, जानकी बोलते, माया मी खरं तर असा कधीच विचार केला नाही आणि खरं तर मी असा कधी विचार करणार सुद्धा नव्हते, पण तू मात्र आता जे काही बोलतेस ना त्याच्यामुळे तुला एकच गोष्ट सांगते, स्वतःला आवर माया, नाहीतर एक दिवस तोंडावर आपडशील. मला काय करावं तेच कळत नाही तुझं. त्यावेळेला माया खूपच चिडलेली असते, मायाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लता मायाला बोलते, माया तुझ्यावरती विश्वास ठेवला, तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिली, मी तुला समजावत होते की असं नको वागूस, असं नको वागूस, पण तू मात्र मला साथ दिली नाहीस. मला खरंच वाटलं नव्हतं की तू माझ्या जानकीच्या आयुष्यात लुडबुड करतेस. त्यावेळेला लगेच माया बोलते, हो खरं तर तू म्हातारे बाहेर पडली नसतीस ना तर माझा प्लॅन असा उघड झाला नसता. आतापर्यंत मी या जानकीला चांगलंच रडवलंय, आता तर रडकुंडीला आणणार आणि अशी काही तिची अवस्था करणार ना की बघ. तेव्हा लगेच जानकी बोलते, तुला जर का मला रडकुंडीलाच आणायचं आहे तर तू माझ्या ऋषिकेशचा जीव का वाचवलास? म्हणजे तुझ्यात अजून सुद्धा माणुसकी आहे ना? खरं सांगायचं तर तुला माहिती आहे माझं माझ्या ऋषिकेशवरती किती प्रेम आहे, किती जीव आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी माया बोलते, वाचवलं ना, माणुसकी आहे म्हणून नाही, तर मला तुला जिवंतपणी मरण यातना द्यायच्या आहेत म्हणून. जानकी मी तुझ्या ऋषिकेशला वाचवलं कारण ऐश्वर्याचं लग्न ऋषिकेशशी व्हायला पाहिजे आणि तेव्हा तू जी तुटशील ना ते मला बघायचं आहे. त्यावेळेला लगेच जानकी हसायला लागते आणि जानकी म्हणते, डोक्यावर पडलेस? मी माझ्या आईसाठी ऋषिकेशचं लग्न ऐश्वर्याशी लावायला निघाले होते, पण खरं सांगायचं तर त्या ऐश्वर्याची लायकीच नाही आहे. मुळात एक नंबरची खोटारडी मुलगी आहे ती, खोटारडी.
मला तिला माझ्या घरात कधीच स्थान द्यायचं नाही आणि तिला मला माझ्या घरातून कायमचं हकलून लावायचं आहे आणि त्यासाठीच माझे प्रयत्न सुरू आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण शांत बसणार नाही. तुला जे काही करायचं आहे ना ते कर, मला काहीही फरक पडत नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी ही ही जानकी डगमगणार नाही. तुझ्यासारख्या अशा छप्पन्न मायांना ती पुरून उरेल. माया, तू माझ्या ऋषिकेशच्या वाटेला जाऊच नकोस. जर का तसा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा तुझी चांगलीच धिंड काढेन, धिंड. तेव्हा मात्र माया चांगलीच गांगरते. त्यावेळेला लता मायाचा हात मुरगळत म्हणते, माया माया मला तुझी लाज वाटते, लाज. तू असं कसं काय वागू शकतेस? तू माझ्या जानकीच्या आयुष्याशी खेळत होतीस, माझ्या जानकीच्या आयुष्याचा संसार उद्ध्वस्त करत होतीस. अगं कोण समजतेस कोण तू? मला नाही माहिती तुझ्या भूतकाळात काय घडलंय ते, पण एक गोष्ट सांगेन, माझी जानकी कधीच चुकीचं काहीच वागू शकत नाही याची मला खात्री आहे. तू जे काही वागलेस ना त्याच्यासाठी मी तुला शिक्षा देणारच, करणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र मायाला खूपच राग आलेला असतो. माया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषयच बंद करा. जानकी मी परत आले एवढं मात्र लक्षात ठेव. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी मायाला पुरून उरेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.